हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज एक छोटासा व्हिडिओ आहे, थोडीफार माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर एका ताईंनी मला विचारलं होतं की ताई आमच्या घरी ना स्वामींचा फोटो आहे, तर त्या फोटोमध्ये ना स्वामींच्या हातामध्ये एक गोटी आहे, तर आपल्याला त्या गोटीबद्दल माहिती आहे. तर स्वामींच्या हातामध्ये एक गोटी नेहमी राहत होती. जेव्हा ते मानवी रूपामध्ये होते ना, तर तेव्हा त्यांच्या हातामध्ये एक गोटी राहायची. तर ती गोटी ते म्हणजे अशी फिरून बघायचे, तर त्यामध्ये त्यांना काय दिसत होतं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यांचे भक्त नेहमी विचार करायचे की आपले महाराज त्या गोटीमध्ये काय बघतात नेहमी. तर असे स्वामी एक दिवस बसले होते, तर त्यांच्या हातातून ती गोटी खाली पडली. तर ते सेवेकरी गोटीकडे गेले, ती गोटी गोल गोल फिरत होती. तर त्यांनी मग त्या गोटीमध्ये बघितलं की काय दिसत आहे, ती एवढी फिरत आहे, आपण बघूया की स्वामी त्यामध्ये काय बघतात गोटीमध्ये. तर त्या गोटीमध्ये पूर्ण ब्रह्मांड त्यांना दिसत होतं. तर तेव्हा त्यांना समजलं की स्वामी महाराज त्या गोटीमध्ये काय बघतात, कुठे काय चाललं, कुठे काय चाललं, तर त्या गोटीमध्ये ते बघत असतात. तर स्वामी महाराज ती गोटी उजव्या हातामध्ये अशी पकडायचे आणि पूर्ण ती गोटी फिरून बघायचे. त्यांना त्या गोटीमध्ये ब्रह्मांड दिसत होतं, म्हणजे कुठे काय चाललं, माझी गरज कुठे आहे का, माझे भक्त काय करता आहेत, माझ्या भक्तांना काय अडचणी आहेत, तर त्या गोटीमध्ये पूर्ण त्यांना दिसायचं. तुम्हाला समजलं असेल की महाराजांच्या हातामध्ये ती गोटी होती, तर त्यामध्ये ते काय बघत. तर एका ताईंचा आज मला मेसेज आला की ताई आमच्या घरामध्ये स्वामींचा फोटो आहे, तर त्या फोटोमध्ये स्वामी महाराजांच्या हातामध्ये एक गोटी आहे, तर मग तो फोटो आम्ही ठेवू का किंवा मग विसर्जन करू. तर मला त्यांना सांगायचं आहे की महाराज ब्रह्मांड नायक आहे, त्यांच्या पुढे शुभ अशुभ काहीही नसतं, ते शुभ आणि अशुभाच्या पलीकडचे आहेत. तर स्वामी महाराजांच्या हातामध्ये सर्व ब्रह्मांड आहे, ते ब्रह्मांड नायक आहेत. तर मग त्यांच्या फोटोमध्ये गोटी असो किंवा मग त्यांच्या किंवा मग त्यांच्या हातामध्ये कमळ असो, तर त्याने आपल्याला काहीही फरक नाही पडला पाहिजे. तर मी तुम्हाला हे सांगत आहे ना, तर अक्षरशः माझ्या अंगावरती सर्व म्हणजे काटे येत आहे. म्हणजे महाराजांचं मी काही सांगत असते ना तेव्हा म्हणजे महाराज माझ्या डोक्यावरती हात ठेवतात असं मला वाटतं आणि पूर्ण अंगावरती माझ्या काटे येतात. तर आपल्या घरामध्ये कोणते देव आहेत, महाराजांच्या फोटोमध्ये काय आहे, महाराज कशावरती बसलेले आहेत, महाराज उभे आहेत का की बसलेले आहेत, तर या गोष्टीने आपल्याला काहीही फरक पडला नाही पाहिजे. तर काही ताईंना टेन्शन असतं घरामधलं, घरामध्ये अशा काही गोष्टी होतात, त्याने आपल्याला विचार पडतो की आपल्या देवाऱ्यामध्ये काही चुकीचं आहे का, किंवा मग महाराजांचा फोटो कसा आहे, फोटोमध्ये महाराज बसलेले पाहिजेत किंवा मग उभे पाहिजे किंवा मग कमळामध्ये पाहिजेत महाराज बसलेले. तर तर खूप विचार येतात आपल्या घरामध्ये जेव्हा अशा गोष्टी घडतात. तर महाराजांवरती सर्व सोडून द्या, महाराजांना तुम्ही तर आपल्याला महाराजांवरती सर्व सोपून द्यायचं आहे. महाराजांना एकच गोष्ट आपल्याला सांगायची आहे की महाराज मी तुमचं लेकरू आहे, माझं तुम्ही भलं करणारच, हा ठाम विश्वास आपल्याला त्यांच्यावरती पाहिजे. तर बऱ्याचशा ताई किंवा मग दादा स्वामींवरती शंका घेतात की आम्ही ही सेवा केली स्वामींची तर आमचं वाईट झालं, किंवा मग जेव्हापासून आम्ही स्वामींची सेवा करायला लागलो तर आमच्या घरामध्ये खूप अडचणी यायला लागल्या. तर जेव्हापासून आपण स्वामी सेवेत होतो ना तर महाराज एखाद्या वेळेस आपली परीक्षा पण घेत असतात. त्यांना पण हे निश्चित करायचं असतं की हा कुठपर्यंत टिकतो, याची सहनशक्ती कुठपर्यंत आहे, म्हणूनच ते आपली परीक्षा घेत असतात. थोडंफार आपल्या मनाविरुद्ध ते करतात, पण त्यापेक्षाही सुंदर आपल्याला ते देतात. तर आपली एवढी इच्छा असते ना तर महाराज ती एवढी करून देतात. तर आपला विश्वास त्यांच्यावरती ठाम पाहिजे. कितीही संकट आली, कितीही म्हणजे वाईट घडलं ना आपल्यासोबत, तरी महाराजांवरचा विश्वास आपला कमी कधीही करायचा नाही. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. महाराजांचा फोटो कसा आहे, महाराज फोटोमध्ये कसे बसलेले आहेत, किंवा मग महाराजांच्या हाती काय आहे, कमळ आहे की गोटी आहे, तर याने आपल्याला काहीही फरक नाही पडला पाहिजे. तर आपली श्रद्धा आणि विश्वास हा ठाम राहायला पाहिजे. कोणत्याही गोष्टीने आपल्याला फरक नाही पडला पाहिजे. एखाद्या वेळी स्वामी आपल्या मनाविरुद्ध सुद्धा करतात, पण आपला ठाम विश्वास पाहिजे स्वामींवर की स्वामी जे करतात ना तर ते छानच करतात. तर एवढा विश्वास स्वामींवर जेव्हा तुम्ही ठेवायला लागाल ना तर निश्चितच स्वामी तुमचं भलं करतील. तर मी नेहमी तुम्हाला सांगत असते की स्वामींसाठी सेवा करा. आपल्यासाठी आपण किती दिवस मागणार आहे, आपल्या ज्या गरजा आहेत ना तर त्या कधीही न संपणाऱ्या आहेत. तर महाराजांना आपण सांगत असतो की महाराज आता घर होऊ द्या. घर झाल्यानंतर आपण महाराजांना सांगतो की आता मला गाडी घ्यायची आहे, फोर व्हीलर, ती होऊ द्या. त्यानंतर मला बाळ होऊ द्या. त्यानंतर मग परत घर घ्यायचं आहे, परत आम्हाला जागा घ्यायची आहे. तर आपल्या ज्या इच्छा आहेत ना त्या कधीही न संपणाऱ्या आहेत. तर बरेचसे लोक स्वामींना असं बोलत असतात की महाराज आम्ही तुमची ही सेवा करतो, तुम्ही आम्हाला हे हे द्या. तर असं बिलकुलच महाराजांना सांगायचं नाही. महाराज ब्रह्मांड नायक आहेत, ती आपली आई आहे, स्वामी आई आहे. तर आपल्या लेकराला काय कमी आहे तर तिला ते माहिती असतं. वेळ आली तर ती आपल्याला सर्व काही देते. तर कर्म आपण करत राहायचं, फळ हे आपल्याला मिळणारच. तर हा ठाम विश्वास स्वामींवरती आपल्याला ठेवायचा आहे. तर एवढी छोटीशी माहिती मला तुम्हाला द्यायची होती. एका ताईंचा मेसेज आलेला मला, म्हणून मला तुम्हाला हे सांगावंसं वाटलं. तर एक आज व्हिडिओ मी टाकलेला, त्याच्याखाली अशी कमेंट आली की तुम्ही जी सेवा करता ना, म्हणजे मी सेवा चालू केली का की स्वामींचं सव्वा लाख मला जप करायचा आहे. तर कमेंट अशी आलेली की तुम्ही लाईव्हवर येऊन ती सेवा करा, तुमच्यासोबत आम्ही ती सेवा करू. तर अशा कमेंट वाचून मला खूप छान वाटतं की आपण ज्या सेवा करतो तर तुम्ही त्या बघत असतात, मी ज्या सेवा करते तर तुमचीही इच्छा होते की स्वामींची सेवा करण्याची. तर आपण लवकरात लवकर लाईव्ह पण सुरू करूया आणि त्याच्यावरती पण नामस्मरण ही सेवा चालू करूया. तर तुम्हाला हे आवडत असेल तर मी तुम्हाला जॉईन करेल त्याच्यावरती, तुम्हीही लाईव्हवरती सेवा घेऊ शकता. तर कोणाकोणाची इच्छा आहे की मी लाईव्ह घेऊ आणि त्यावरती आपण सेवा करू, नामस्मरण करू, कारण की नामस्मरण ही खूप छान सेवा आहे आणि खूप प्रभावी सेवा आहे. महाराजांना त्यांचं नामस्मरण केलं ना तर खूप आवडतं. तर महाराजांचं नामस्मरण ज्यांनी केलं ना तर महाराज त्यांना एकटं कधीच सोडत नाही आणि त्याच्या नेहमी सोबत राहतात. तर आपण पण लवकरात लवकर ही सेवा चालू करूया. रोजचे पंधरा मिनिटं जरी आपण नामस्मरण लाईव्हला घेत जाऊ. तर कोणाकोणाची इच्छा आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
दहा जण जरी असले ना तरी भरपूर आहे. खूप छान आपण नामस्मरण करू, लवकरात लवकर ही सेवा चालू करू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, छोटासाच होता, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.